नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. आज दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अखिल भारतीय मातंग समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. अखिल भारतीय मातंग संघाच्या राष्ट्रीय नेत्या कुसुमताई बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये जिल्हा परिषद वाशिम माजी अध्यक्ष सौ सोनालीताई जोगदंड लांडगे तसेच मातंग समाजातील ज्येष्ठ समाज कार्यकर्ते संजय वैरागडे, माणिकराव बांगर, आर के पाटोळे, संतोष आवारे, गजानन गायकवाड, सीताराम डोंगरे, कैलास थोरात, शंकरराव दाभाडे, विनोद जोगदंड सर तसेच बायडाबाई कांबळे, गजानन इंगळे, अनिल इंगळे, अक्षय इंगळे, रामेश्वर गायकवाड तसेच प्रकाश गायकवाड, भास्कर गायकवाड, गजानन भालेराव, पांडुरंग खंदारे, बंडोपंत दाभाडे व समस्त वाशिम जिल्ह्यातील तमाम मातंग महिला व पुरुष मंडळी या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले. कॅमेरामॅन अनिल इंगळे, मालेगाव प्रतिनिधी, युग बदल न्यूज मराठी.
राज्यव्यापी आंदोलन होऊ घातलेले आहेत, मराठा आरक्षणाचे आंदोलन होऊ घातलेले आहेत, सर्व आंदोलन होऊ घातलेले आहेत, परंतु मातंग समाज उपेक्षित वंचित असलेला माता याचं कुठलं आंदोलन इथं दिसत नाही. या गोष्टीची खंत वाटली, दुःख वाटलं आणि मग मनात आलं की आपण या निमित्तानं आपलं काहीतरी म्हणणं शासनाकडे मांडलं गेलं पाहिजे. वास्तविक पाहता आठ दिवसापूर्वी मंत्रालयात जाऊन या सर्व मागण्या मी वैयक्तिकरित्या सामाजिक न्याय मंत्री, मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे सचिव सुमनजी हागे साहेब हागे साहेब यांच्याशी मी भेटलो, चर्चा केली. परंतु अशा चर्चा केल्याने होत नाही. आंदोलनाच्या माध्यमातून मोठा जोपर्यंत रेटा जात नाही तोपर्यंत आपली दखल घेतल्या जाऊ शकत नाही. जनजागृतीच्या माध्यमातला विषय हा होता की मातंग समाजाच्या विकासाचे अडथळे आहेत, ज्यामध्ये व्यसन आहे. आज पस्तीस वीस पंचवीस ते तीस पस्तीस वयाचे मुलं या व्यसनामुळं कुठंतरी दारूच्या व्यसनामुळं अनेक व्यसनामुळं मरण यातना भोगतात आणि पस्तीसाव्या वर्षी आपल्या पासष्ट सत्तर वर्ष वयाच्या बापाला खांदा द्यायचं त्याच्या मड्याचं काम पडतं. यापेक्षा या समाजाची कुठल्या समाजाची दुर्दशा दुसरी कोणतीच असू शकत नाही. हे शेवटपर्यंत सांगणं गरजेचं आहे. जे जागरूक असेल त्याने या गोष्टी सांगितलं पाहिजे, कारण या दारूमुळे आमचे किती कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यातून आम्ही बाहेर पडलो पाहिजे. दुसरा विषय असा होता की आज विज्ञानाचं युग असताना आम्ही कर्मकांडातून बाहेर पडलो नाही. कर्मकांड म्हणजे आपण जे उत्सव साजरे करतो यापैकी विज्ञानवादी विचार असले पाहिजे. नाहीतर एखादा व्यक्ती वयोवृद्ध व्यक्ती मरण पावतो आणि तो माहीत असतो की हा दारू पितो किंवा बिडी सिगारेट पितो, परंतु त्याचा मुलगा काय करतो, गेलेल्या सावंड्याच्या दिवशी इतर समाजात मला पाहा वाटलं नाही पण मातंग समाजात आहे म्हणून मी बोललं पाहिजे. बौद्ध समाजात मी अंतिम संस्काराला जातो, सावण्याला जातो, तिथं ही परंपरा पाहिल्या जात नाही की त्याचा बाप मेल्यानंतर दारू पिल्या दारूची बॉटल तिथं पुजल्या जाते आणि पुजल्या जाते नाही, लपून ठेवल्या जात नाही, अशी खोलून अशी दारू टाकल्या जाते, सगळ्या लोकांना वास येते की हा मेलेला माणूस दारू पितो.
कुठली श्रद्धा आहे? कुठलं तुमच्या बापावर प्रेम आहे? अरे तो कोण्या कारणास्तव पित असेल तर कमीत कमी आपण म्हणलं पाहिजे की माझा बाप शेर होता, तो निर्व्यसनी होता, चांगला होता, मेल्यानंतर तर त्याचं कौतुक झालं पाहिजे. परंतु आमच्या अंधश्रद्धेनं कौतुक करत नाही, त्याची आपण विल्हेवाट लावतो. आम्ही हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या जनजागृतीचे हे कळीचे दोन मुद्दे होते. आतापर्यंत मान्यवरांनी सगळ्या मंडळींनी बोललेले आहेत, आरक्षणाचा सर्व मुद्दे हे आहेत, याचे आंदोलन होतात. परंतु हे आमचं आंदोलन जिल्ह्याच्या ठिकाणी नाही, हे आंदोलन आमच्या खेड्यात झालं पाहिजे. आणि म्हणून आम्ही कुठंतरी वाशिम जिल्ह्याचं लोणी असलेल्या या ठिकाणून पंचवीस तारखेला सुरुवात केली. लोणीतून आल्यानंतर मोपला आलो, तिथं पाहिलं मोपला आमचा एक युवा पिढीचा होता, एवढा शेंडुळा एवढूसा होतं, साहेब तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, दारू पिऊन लोट होता. अरे दादा, आम्ही जनजागृती करतो व्यसनमुक्तीची आणि तू तिथंच आमच्या त्या व्यसनमुक्तीची ऐशी की तैशी करतोस. हे दुर्दैव आहे. कुठंतरी हे चित्र बदलावं हे त्या मागचा आमचा उद्देश होता. तिथून आम्ही बोरखडीला गेलो, तिथून आम्ही असोल्याला गेलो, शेलू खडशीला गेलो, गणेशपूरला गेलो. बऱ्याच ठिकाणी चांगलं वातावरण आम्हाला पाहायला मिळालं, आमचा आनंद बरं वाटला. आम्ही भोकरखेडला गेलो, तिथून आमच्या वाडी रायताळला गेलो. वाशिममध्ये आल्यानंतर वा आमचं वाळकी, दोडकी, गिवा असल, वांगी असल, धानोरा असल, आजूबाजूचे खेळ केले, जांभरून असतील, लोणी जांभरून असतील, वाशिम शहरात काही ठिकाणी जनजागृती. या मागचा केवळ हा उद्देश होता की समाजामध्ये जर या कर्मकांडानं व्यसनामुळं जर आमच्या अधोगतीचं मुख्य कारणाचा विकासातला असेल तर त्यासाठी प्रथमतः हे अडथळे आम्ही दूरच केले पाहिजे, अन्यथा आम्ही विकासाच्या त्या ध्येयापर्यंत जाऊ शकत नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.